तुम्ही अंतर्वालीन चर्चेत जाते मग पुढे जसं भरतीला काय किती करतोय सत्तर वर्ष माझ्या जातेला मुळखायचं जा। सत्तर वर्षापासून माझ्या जातीला आरक्षण होत तुम्ही जाणून बसून आमच्या लेकरांचा वाटा झालाय मराठ्यांनी दोनच काम करा आता आपल्या लेकराला आयुष्यात आरक्षण द्या आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा आपली प्रगती कोणीच रोखू शकणार नाही तर व्यस्ता पाया आपल्या कुटुंबही सुखी आहे आपले मित्रही जवळ नाहीत आणि आपले पाहुणे सुद्धा आपल्याला व्यवस्थित बोलायला तयार नाही माझ्या बापाचे नाही पेट तुम्ही कष्ट तुमचे जे पैसा तुमचाच चाललाय घरी आल्यावर लेकराला ले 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 माहित नाही सकाळी गेलेला बाप संध्याकाळी अवतारात येईल आपली किंमत आपण घालू नका खूप दिवसानंतर ही जात एकत्र आली खूप लोकांनी षड्यंत्र रचले होते जाते एकत्र येऊ जर एकत्र आली तर चांगल्या चांगल्याला नीट केल्याशिवाय सोडायचे नाही आणि नुसता आरक्षणाचा आपला प्रश्न नाही आरक्षणाचा प्रश्न मार्ग लागल्याच्या नंतर आपल्या पुढे आणि आपल्या नंतर अनेक संकटाचे प्रश्न आहेत आणि आपण जर असेच एकजुट राहिले तर संकटाला पायाखाली तोडवायला मराठ्यांना वेळ लागणार नाही म्हणून एकजुट राहा हे एक लोकांच्या स्वार्थासाठी आपली एकजूट फोटो देऊ नका तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी नाही तुम्ही राजकारण आविष्ठ करा पण अगोदर आपल्या नेत्राला आरक्षण मिळाल्यावर तोपर्यंत मी देन की पक्षीय बक्षेलपेक्षा अजिबात नाही सध्या नेत्र आणि महाराष्ट्रांचं आरक्षण दोनच गोष्टीवर काम करायचं आपण जे जे सत्तर वर्षात नेते मोठे केले सत्तर वर्षाचा श्वेत घेऊन बघा सत्तर वर्षात जेवढे पक्ष झाले त्यात ते, ते, ते नेते सगळे आपल्या मापदाने मोठे केले